मागे एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे 3 मार्ग सांगितले होते, ब्लॉगिंग, यूट्यूब आणि ॲफिलिएट मार्केटिंग. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लॉगिंगच्या बाबतीतच सांगणार आहे की ब्लॉगिंग म्हणजे काय पासून ते ब्लॉगिंगचा पूर्ण प्रवास मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला एक गुड न्यूजसुद्धा देणार आहे की मी ब्लॉगिंगचा पूर्ण कोर्स जो वर्डप्रेसचा पूर्ण कोर्स आहे तुम्हाला मी अवेलेबल केलेला आहे आणि कोर्ससुद्धा माझा रेडी आहे आणि येणाऱ्या काही दिवसातच तो कोर्स माझा अपलोड होऊन जाईल आणि त्यानंतर मार्केटमध्ये येतील. 2 ते 3 दिवसामध्ये हा कोर्स मी मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो आहे. शिवाय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यूट्यूबवरून पैसे कमवण्यासाठी किंवा ब्लॉगिंगवरून पैसे कमवण्यासाठी, त्याचबरोबर आपण ॲफिलिएट मार्केटिंगवरून पैसे कमवण्यासाठी आपण अनेक व्हिडिओज बघतो. तर तुम्हाला वेगवेगळे खूप सारे व्हिडिओ पाहायची गरज नाही आहे, कारण मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये भरपूर सारे इन्फॉर्मेशन्स देणारे व्हिडिओज आणि त्याबद्दल आणि त्यासोबतच मी प्रॅक्टिकल नॉलेजसुद्धा मी तुम्हाला यानंतर देत राहणार आहे, जेणेकरून तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सर्व इन्फॉर्मेशन, सर्व माहिती तुम्हाला भेटत जाईल. ब्लॉगिंग म्हणजे काय, ब्लॉगिंगचा विषय कसा निवडायचा, ब्लॉगिंगचा विषय निवडून आपण आपल्या करिअरला कशी सुरुवात करायची, ब्लॉगिंगचा इंटरफेस, वर्डप्रेसचा इंटरफेस काय, शिवाय तुम्ही ब्लॉगिंगमध्ये गुगल ॲनालिटिक्स जोडायचं कसं, पोस्ट कसे लिहायचे, पेजेस कसे बनवायचे, मेनूज कसे क्रिएट करायचे, अशा बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला ब्लॉगिंगच्या कोर्समध्ये सांगितलेलंच आहे. शिवाय याच्या व्यतिरिक्त तुम्हाला SEO म्हणजे काय, SEO आपण कसं करायचं, कीवर्ड रिसर्च कसं करायचं, त्यानंतर आपण बॅकलिंक्स कसे क्रिएट करायची, अशा बऱ्याच गोष्टी असतात ब्लॉगिंगमध्ये. आणि हे सगळं करावंच लागतं का आणि का करावं लागतं, किंवा ब्लॉगिंग करण्यासाठी आपल्याकडे कोणकोणत्या गोष्टी आहेत, या सर्व गोष्टी मी ब्लॉगिंगच्या कोर्समध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे आणि ब्लॉगिंगचा कोर्स मी तुम्हाला लवकरात लवकर अवेलेबल करत आहे. याशिवाय आणखी एक गोष्ट म्हणजे यूट्यूब. आता मी तुम्हाला यूट्यूबच्या बाबतीत पण मी सांगणार आहे की जर तुमचं यूट्यूब चॅनल ऑलरेडी असेल तर यूट्यूब चॅनलला कसं ग्रो करायचं, आणि आजपासून माझे व्हिडिओज भरपूर येतील कारण माझंही यूट्यूबकडे दुर्लक्ष झालेलं आहे. तर यूट्यूब म्हणजे काय, यूट्यूबवरून पैसे आपण कसे कमाई करू शकतो, शिवाय आपण ब्लॉगिंग, फ्रीलान्सिंगच्या बाबतीत पण मी तुम्हाला काही काही व्हिडिओज देणार आहे. काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. टेक्निकली नॉलेजबद्दल जितकं काही इन्फॉर्मेशन्स तुम्हाला घेता येईल तितक्या इन्फॉर्मेशन्स तुम्हाला आता माझ्या यूट्यूब चॅनलवरती भेटत असेल. तर यूट्यूबवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. लवकरच येणार आहे मी सर्व व्हिडिओज घेऊन तुमच्यासाठी. एक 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 व्हिडिओज खूप महत्त्वाचे व्हिडिओज असणार आहेत. तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.